इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या अशा बऱ्याच छत्र्यांचे सॅम्पल्स ठेवलेले आहेत. पापड बनवण्यासाठी पहिल्यांदा पापड भाजण्याचं काम केलं जातं असं निकाऱ्याला नाही. आणि बघू शकता अगदी भुक्कड्यासारखे खात आहेत. हा बघा, ए आम्हाला ए आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललोय मुंबईच्या marine lines या विभागामध्ये, कारण पंकज आणि आपला मित्र राजेंद्र सावंत यांनी नवीन अमरेलाचा म्हणजे छत्र्यांचा व्यवसाय करायचा विचार केलाय. सो तोच माल बघण्यासाठी आपण मरीन लाईन्सला जातोय. सो जातानाचा हा पूर्ण प्रवास आणि तिकडे आपल्याला आणखीन काय काय एक्सप्लोर करायला मिळेल ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू. तर आता आपण चाललेलो आहोत रिक्षाने. आपण जोगेश्वरीवरून म्हणजे आपल्या कोकणनगरमधून रिक्षा पकडलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत अंधेरी स्टेशनला. स्टेशनला गेल्यानंतर पुढचा प्रवास आपण ट्रेनने करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे पंकज, राजेंद्र आणि आता मुलगा हर्ष सुद्धा आलेला आहे. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत मेट्रो स्टेशनला. अंधेरीच्या मेट्रो आणि रेल्वे स्टेशनचा हा कंबाईन रूट आहे. सो आपण इथून आता रेल्वे पकडणार आहे, अंधेरी स्टेशनला जातोय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत अंधेरी स्टेशनला आणि आता रेल्वेचं तिकीट काढण्यासाठी आपण जात आहोत रेल्वे काउंटर तिकीट काउंटरवरती. आणि हा मेट्रोचा पूल आहे. तर आता आपण आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरून आणि इथे आपल्याला चर्चगेटला जाण्यासाठी जलद लोकल मिळणार आहे. तो आपला पाचवा मेंबर निलेश पाटील यांच्या मी वाट बघतोय, कारण तो तिकीट्स घेऊन येतोय आपल्या. आणि तिकीट्स भेटल्यानंतर आपण खाली उतरणार आहोत आणि मग पुढचा प्रवासाला सुरुवात करणार आहोत ट्रेनने. तर आपल्या आजच्या या ब्लॉगमधला चौथा मा पाचवा माणूस सॉरी चौथा मे निलेश सुद्धा आलेला आहे. आणि आता आपण वाट बघतोय प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरती लोकलच्या येण्याची आणि इथून येणार आहे लोकल आणि आपल्याला चर्चगेट टू प्रवास करायचा आहे. बाकीचे मेंबर्स सुद्धा आपले पुढे आहेत. तर फायनली मित्रांनो, आपला ट्रेनचा प्रवास सुरू झाला आहे आणि समोर निलेश आणि हर्ष बसलाय. इथे पंकज आणि राजेंद्र आहे. ट्रेनमध्ये आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी नाही आहे.
आपण आता उतरलोय चर्चगेटला. खरं तर आपल्याला मरीन लाईन्सला उतरायचं होतं, पण आमची जी ट्रेन होती ना ती मरीन लाईन्सला थांबलीच नाही, डायरेक्ट फास्ट होती चर्चगेटपर्यंत. तर आम्ही आता चर्चगेटला उतरलोय. आता चर्चगेट स्टेशनचा हा माहोल आहे आणि इथून आता बाहेर पडून आपण आता पुढे टॅक्सी पकडणार आहे आणि मग तिथून पुन्हा एकदा मरीन लाईन्सला जाणार आहे. ईस्टर्न लाईनचा हा शेवटचा थांबा आहे, त्यामुळे याच्या पुढे ट्रेनचा मार्ग नाही. इथे लास्ट स्टॉप बघू शकता तुम्ही. आणि आता आपण बाहेर पडतोय चर्चगेट स्टेशनच्या. अशा प्रकारे इथे टॅक्सीज वगैरे लागलेल्या असतात, कारण इथे रिक्षा नसते, त्यामुळे इथे टॅक्सीज तुम्हाला भेटणार. आणि एकंदरीत हा बाहेरचा बाहेरचा सीन आहे. खूप जुन्या जुन्या बिल्डिंग्स तुम्हाला चर्चगेट स्टेशनला बघायला मिळतात. आणि हे आहे चर्चगेट स्टेशन, जिथून आता आपण बाहेर पडलोय आणि आता टॅक्सी बघतोय आपण, कारण एक स्टेशन पुढे आल्यामुळे आपल्याला आता परत जावंच लागणार आहे मागे मरीन लाईन्सला. लगेच अशी टॅक्सी मिळालेली आहे आणि आपण चाललेलो आहोत आता मरीन लाईन्सला. कुठे जातोय एक्झॅक्ट निलेश आपण आता?
खाऊ गल्ली.
खाऊ गल्ली. ओके, खाऊ गल्लीला चाललोय आपण.
हात दाखव याला, हात दाखव.
खाऊ गल्लीला जाऊन काहीतरी खायला पण मिळेल अपेक्षा आहे अशी.
जय महाराष्ट्र.
उतरलेलो आहोत काळबादेवीला आणि काळबादेवीला उतरल्यानंतर हा असा लुक आपल्याला दिसतो. इकडच्या जुन्या बिल्डिंग्स आपल्याला या ठिकाणी दिसतात आहेत. आता इथूनच आपल्याला वॉकेबल डिस्टन्स आहे जिथे आपल्याला जायचंय त्या स्टोअरला, ज्या होलसेल मार्केटला. काळबादेवीच्या या गल्ल्यातून जाताना आपल्याला या ठिकाणी हमाली करणाऱ्या छोट्या छोट्या गाड्या दिसतात, ज्या की आपल्याला बाकी मुंबईमध्ये कुठे दिसत नाही, पण तरी मला गोष्टी दिसतात. आणि आता आपण पोचलेलो आहोत स्काय अम्ब्रेला या स्टोअरला, जिथे निलेशने आधी इन्क्वायरी केली होती आणि आज आपण माल घेण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही इथे बघाल तर इथे वेगवेगळ्या छत्रीचे सॅम्पल्स ठेवलेले आहेत जे तुम्हाला हवे आहेत. मग तुम्हाला मोठ्या छत्र्या घ्यायच्या असतील, स्टायलिश छत्र्या घ्यायच्या असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या आहेत. आणि पंकज आणि निलेश आणि राजेंद्र या ठिकाणी फायनलाइज करत होते. तुम्ही इथे बघाल तर नवीन नवीन प्रकारच्या छत्र्या आल्या आहेत, जसे की कॅप्सूल आहे, ही कॅप्सूल आहे.
सत्ताईस इंची साइज है।
त्यानंतर ही वॉटर बॉटल, वॉटर बॉटलमध्ये आहे.
तो वही तो बोल रहा हूँ, कितना चाहिए आपको? बारह पीस का बॉक्स आएगा, बारह पीस आएगा दो सौ चालीस.
बिझनेस करणाऱ्या लोकांचं इथे खूप डिस्कशन चाललंय मोठं की कोणता कोणत्या साईजच्या छत्र्या घ्यायच्या, कोणत्या कलरच्या घ्यायच्या आणि त्या पद्धतीने सुरू आहे. आणि हर्ष पण ऐकतोय की काय डिस्कशन चाललंय त्यांचं. आणि एकंदरीत बऱ्याच व्हरायटी आहेत इथे आणि खूप होलसेल रेटमध्ये आहे. जर तुम्ही जर बिझनेसच्या उद्देशाने इथे येत आहे तर तुम्हाला चांगल्या होलसेल रेटमध्ये सुद्धा मिळू शकता. आता इथे काळबादेवीला आपण बघितल्यानंतर आता पुढे परत चाललोय आपण मनीष मार्केटच्या दिशेने, जेणेकरून अजून आपल्याला गोष्टी तिथे बघता येतील आणि अजून थोडं कॉस्टमध्ये आपल्याला आणखीन कमी मिळतंय का हे बघायचं आहे. नाहीतर मग एंड ऑफ the day इथे यावं लागेल परत आणि आपल्याला माल कलेक्ट करावा लागेल. मुंबईच्या गल्ल्यातून फिरताना आपल्याला जुन्या पद्धतीची जाणीव इथे येते. जुन्या पद्धतीची राहणी कशी होती, जुन्या पद्धतीचं स्ट्रक्चर कसं होतं, इमारती कशा होत्या, हे एकंदरीतच पाहायला मिळतात. आणि सगळ्या इमारती ज्या आहेत त्या ब्रिटिशकालीन आहेत, म्हणजे ब्रिटिशांच्या काळाच्या पूर्वीपासून बांधल्या गेलेल्या आहेत मुंबईमध्ये आणि अजूनही तशाच आहेत. आणि आजकाल आपण बघतो की गेली दहा बारा वर्षाची बांधकामं असतात ती पाऊस पडला काही झालं तर लगेच कोसळली जातात. म्हणजे विचार करावा लागेल या बांधकामं कशा पद्धतीने केलेली असेल किंवा त्यावेळेला जे आर्किटेक्ट होते त्यांनी याचं डिझाईन कसं केलं असेल. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो हरिलाल जयंतीलाल अँड कंपनी या ठिकाणी आणि याचं आम्हाला रेफरन्स दिलं होतं सर्वेशने. सो आपण आता इथे आलेलो आहे आणि बघूया इकडे आता कशा प्रकारचा माल आपल्याला बघायला मिळतोय. आता आपण आलोय रोलेक्स एंटरप्राइजेस या होलसेल दुकानामध्ये आणि इथे होलसेलमध्येच माल विकला जातो अशा प्रकारे बाहेर तर लिहिलेलं आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया आपण कशा प्रकारचा माल आपल्याला इथे बघायला मिळतोय. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण दोन स्टोअरमध्ये जाऊन आलोय आणि तिकडच्या कॉस्टिंग बघता आपल्याला त्या परवडणाऱ्या नव्हत्या, म्हणून आता आपण चाललोय पुढे. एका ठिकाणी आपल्याला खबर लागली की आतल्या रोडला पुन्हा एक अजून होलसेलर आहे जिथे खूप स्वस्त दरात आपल्याला बिझनेससाठी छत्र्या मिळू शकतात. तर बघूया. बरंच फिरल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत इथे पाणीपुरी खाण्यासाठी आणि इथे बघितलं तर पाणीपुरीचा मोठा ठेला होता आणि पुऱ्या खूप मोठ्या आहेत आणि युनिक थोडं वाटलं आम्हाला. रगडा सुद्धा आहे, मुग सुद्धा आहे आणि पुरीची साईज पुरीची साईज एकदम मोठी आहे. सो पंकज सुरुवात करतोय खायला पाणीपुरी. तर अशा प्रकारे आपल्या पाणीपुरीला सुरुवात झालेली आहे खाण्याला आणि पंकज बघूया टेस्ट करतोय आणि पंकज टेस्ट करतोय पहिली पुरी.
पहिली पुरी मी टेस्ट करतोय.
पुरी खूप मोठी आहे, साईज खूप मोठी आहे पुरीची. आज तोंडात जाईल ना एवढी मोठी. आणि हा खूप माणूस खूप भुकेलेला दिसतोय, खूप चालला थोडा, म्हणजे तो थोडा जरी चालला तरी त्याला भूक लागते. अंकल आहेत जे पाणीपुरी देतात आहे आम्हाला आणि रगडा एकदम गरमागरम आहे.
आणि रिव्ह्यू रिव्ह्यू आहे का रिव्ह्यू आहे का आपल्या मित्राचा? अप्रतिम अशी पाणीपुरी आहे. तो जे खातो ते अप्रतिमच असतं, काय माहित नाही का. तर अप्रतिम अशी पाणीपुरी आहे. पुरीची साईज खूप मोठी आहे, मजा येते खायला. आणि रगडा पण एकदम गरमागरम आहे. सो बाकीची मंडळी सुद्धा खात आहेत, आता तुटून पडलेत. आता याच्यानंतर आम्ही भेळ सुद्धा खाणार आहोत, बाजूलाच भेळचा स्टॉल आहे. तर मित्रांनो, आपण आलो होतो वेगळ्याच कामासाठी, पण इकडची खाऊ गल्ली बघून हे आपल्या मित्रांना खाण्याचा मोह आवरला नाही. आणि बघू शकता अगदी भुक्कड्यासारखे खात आहेत. हा बघा किती खाशील रे. आता पाणीपुरी खाल्ली आहे, त्याच्यानंतर आता भेळवरती ताव मारलाय. तिथे पंकज सुद्धा आहे आणि हर्ष सुद्धा. तो बघा हर्ष गपचूप गपचूप दिसत असेल तुम्हाला, त्याला कुठेही नेलं की पटकन भूक लागते. आणि आता आम्ही मागवली आहे ही ओली भेळ. एकदम भेळमध्ये बघा तर सगळा मेवा भरला आहे पूर्ण आणि मिठा भेळ आहे, सुकी ओली ओली भेळ आहे. अप्रतिम चव आहे, एकदम चव आहे. तर हा संपूर्ण जो बघताय तुम्ही हा आहे मनीष मार्केटच्या जवळपासचा खाऊगल्लीचा भाग. आणि बरीच अशी स्टॉल्स आहेत खाण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची. आणि गर्दी बघा, लोकांची गर्दी म्हणजे जे पण कोणी इथे शॉपिंगसाठी येतात ते लोक इथे येऊन नक्कीच आपलं पोट सुद्धा भरतात, कारण वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे स्नॅक्स इथे तुम्हाला मिळतात. आणि सगळ्याच गाड्यांवरती अगदी भरगच्च अशी गर्दी दिसते सगळीकडेच. तर आपण आता पुढे पुढे चाललोय आणि बघूया अजून काय आपल्याला दिसतंय. आणि इथे माझ्या डाव्या बाजूला हे मिल्कशेकचं आहे, इथे प्रल्हाद पॅसेज सेंटर म्हणून आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठे खिचा पापड, चला आम्हाला इथे कुठे ते खिचा पापड पण दिसतोय. सो आम्ही आता ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. खिचा पापड कुठे, खिचा पापड. आणि इथे आपण घेतोय मसाला पापड. इथे बघा हा मसाला पापड बनवण्यासाठी पहिल्यांदा पापड भाजण्याचं काम केलं जातं असं निकाऱ्यांवरती. त्याच्यानंतर इथे सगळा माल मसाला आहे आणि हा आपला रेडी झालेला मसाला पापड आहे. सो सो पुन्हा एकदा भुकेलेली माणसं आणि मसाला पापड. अरे भुकेलेली माणसं जरा बाजूला रे कॅमेऱ्याच्या, काय दोघे पण पप्पा आणि पोरगा दोघं ऐकत नाही काय. सो सगळ्यांनी टेस्ट करा, बघा भाई कसा लागतोय. आपण सुद्धा टेस्ट करूया. वरती सगळे व्हेजिटेबल्स आहे, सेव आहे, चांगलं आहे, ठीक आहे. म्हणजे एकदम ग्रेट असं बोलणार नाही, पण ठीक आहे, खायला चांगलं
आणि हा खिचा ढकलताना राजेंद्र सावंत. आता दोन प्लेट पाणीपुरी प्लस दोन भेळ खाल्ल्या, तरी पण आत्ता बोलत होता की पोट पूर्ण भरलंय माझं. पण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तो खातोय, जसं काय बकासूरच त्याच्यामध्ये उतरलाय.
इथे बघाल तर तुम्हाला खूप जुनी जुनी दुकानं सुद्धा दिसतील. आणि इथे माझ्या उजव्या साईडला बघाल तर जाम नगरी फरसाण मार्ट हे खूप जुनं आणि फेमस दुकान आहे मुंबईमधलं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं फरसाण वगैरे किंवा गाठ्या आपल्याला इथे भेटतात. आता आपण आलेलो आहोत लोहार चाळीच्या जवळ आणि माझ्या बाजूला बघू शकता तुम्ही आता इलेक्ट्रिक सामानाची दुकानं तुम्हाला दिसायला लागली असतील. तुम्ही तुमच्या घराच्या रोषणाईसाठी जर इथे येत असाल तर इथे बरेच ऑप्शन्स आहेत. अनेक झुंबर्सची दुकानं आहेत, लाईट्सची दुकानं आहेत, ज्याच्यात तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या लाईट्स, झुंबर्स मिळतीलच. हे बघा समोर सुद्धा आहे. मित्रांनो, माझ्या समोर जे तुम्हाला दिसतंय ते मनीष मार्केट आहे, मुंबईतली फेमस असं मोठं मार्केट, जिथे सगळ्याच गोष्टी अगदी स्वस्त दरात मिळतात आणि खूप जुनं आहे. याचं पण जे बांधकाम आहे ते हे ब्रिटिशकालीन आहे. आणि गर्दी बघा, आज सॅटर्डे आहे त्यामुळे गर्दी सुद्धा आपल्याला खूप दिसते इथे. फायनली सगळ्या छत्र्यांची खरेदी झालेली आहे. तर मित्रांनी अशा प्रकारे आपल्या छत्र्यांची खरेदी केलेली आहे. या मोठ्या छत्र्या आहेत निलेशकडे. त्या व्यतिरिक्त इथे बघू शकता तर हे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये लहान छत्र्या आहेत आणि आणखीन बॉक्स एक आहे. आणखी एक बॉक्स कुठे गेला आपला?
गरम होतं एवढा मारणार सर.
त्याच पद्धतीने हे दोन बॉक्स सुद्धा आहेत. सो अशा प्रकारे एक बऱ्यापैकी खरेदी झालेली आहे. हा पहिल्यांदाच करतोय हा बिझनेस छत्र्यांचा. तर बघूया याच्यामध्ये आता कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळतोय. असं म्हणतात मराठी माणूस मागे असतो, पण असं कोण बोललं की मराठी माणूस मागे आहे? ते बघा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण इथे दळवी टी हाऊसला आलेलो आहे, कारण खूप राजनला चहा पिण्याचा मूड झाला होता त्यामुळे इथे आलो आहे. आणि परत एकदा दोन बाप लेक परत तुम्हाला खाताना दिसतील.
बघू शकता तुम्ही, हे आमचं व्हिडिओचं खास आकर्षण आहे, राजन सावंत आणि त्यांचे सुपुत्र हर्ष सावंत.
सगळा माल घेतल्यानंतर दमलेली ही सगळी मंडळी आता पुन्हा एकदा रेल्वे स्टेशनला आलोय आम्ही आणि आता वाट बघतोय आम्ही ट्रेनची. आणि ही समोर लागलेली आहे बोरिवली फास्ट, सात वाजून चौदा मिनिटाची आहे. एक मिनिट आहे अजून ट्रेन यायला आणि अंधार पडायला आलाय आता लागलाय. आणि हे सामान घेतलंय आज, यात दोन बॉक्स आहेत छत्र्यांचे आणि या बारा पीस आहेत हे, आणि इथे पण तीन बॉक्स आहेत. अजून माल घ्यायचा होता पण ॲक्च्युली आम्ही थोडं उशिरा आलो, लवकर आलं पाहिजे होतं दुपारी. आज शनिवार असल्याने सगळी दुकानं लवकर बंद होत होती, पण ठीक आहे, जेवढा घेतला एक प्रयत्न म्हणून बघूया आता कसा होतोय तो बिझनेस आणि त्याच्या याच्यावरती पुढचा आणखीन माल घ्यायचा असेल तर नक्की घेऊ माल. आता फक्त फायनली आपल्याला आता ट्रेन भेटलेली आहे आणि आपण बसलेलो आहे. ही आहे बोरिवली फास्ट ट्रेन. अंधेरीला आपण उतरणार आहोत आणि सगळ्यांचे चेहरे बघा कसे दमलेत वजन उचलून. आणि आता प्लॅनिंग चाललंय पुढचं कसं काय करायचं आहे, उद्यापासूनचा बिझनेस. उतरलो आहोत ट्रेनमधून आणि आता अंधेरी स्टेशनवरून आता इथून टॅक्सी किंवा रिक्षा पकडून आम्हाला जायचं आहे पुढे जोगेश्वरीला. तर वेगवेगळ्या स्टाईलमध्ये माणसं दिसतात आहे सामान उचललेले. आ आम्हाला बघा, ए आम्हाला, ए आम्हाला, ओ आम्हाला ऐकत नाही राजन. वजन पण खूप आहे आणि बऱ्याच वेळ त्याने वजन घेऊन आहे. मस्करीचा वेगळा भाग आहे. आणि निलेश सुद्धा इथे आहे. हे असं सामान घेऊन यायचं म्हणजे आपल्याकडे स्वतःची गाडी असणं गरजेचं आहे, कारण पाचशे ते सहाशेचा जर सी एन जी टाकून आपण जर से मुंबईला गेलो आणि असं सामान सगळं गाडीत टाकून आणलं, I think त्यातून सगळेजण प्रवास पण करू शकतात आणि सामान पण बऱ्याचपैकी येतं. सो पुढच्या वेळेला आम्ही तो प्रयत्न करू की गाडी घेऊन जाऊ. यावेळेला एवढं माहिती नव्हतं आम्हाला की कशा पद्धतीने माल मिळेल, कसा आणायला लागेल. सो त्यामुळे यावेळेला गाडी नेली नव्हती, आम्ही ट्रेनने प्रवास केला.
मित्रांनो, यायला थोडा उशीर झाला. आज आपण आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं की आपण गेलो होतो मुंबईच्या मरीन लाईन्स एरियामध्ये आणि तिथे आपण अनेक गोष्टी एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला. मग त्या खाऊ गल्ली असेल, लोहारचाळ असेल किंवा तिकडचं इलेक्ट्रिक मार्केट असेल, मनीष मार्केट असेल. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमची एक कमेंट खूप मोलाची आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मी आपली रजा घेतो. Bye bye.